श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकारे जठरी जन्मविला धाता, सहस्त्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटकवाणी पीयूषरस पाणी. माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनांची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी. जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अधदुरते वारी, मारी दुर्घट सुरा भवदुस्तर तारी. वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुश्चित कर्मांच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी. पुसोनी चरणांतळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागरी क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.